नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS तसेच BUMS all India 15% कोटासाठी SML list आलेली आहे. ही लिस्ट आपण या ठिकाणी पाहू शकतो. ज्याप्रमाणे स्टेट कोटाची SML list आली होती, त्याचप्रमाणे ही SML list असेल. फक्त यामध्ये नंबर ऑफ कॅन्डिडेट जे काही रजिस्ट्रेशन झालेले आहे ते फार कमी प्रमाणात असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण स्टेट कोटाचा SML पाहिला होता, त्याचप्रमाणे तुम्हाला या लिस्टमध्ये देखील आपला SML check करून पाहायचा आहे. तर या ठिकाणी आपण सिरियल नंबर 1ला पाहू शकतो. या विद्यार्थ्याची नीट ऑल इंडिया रँक, तसेच या विद्यार्थ्याचा नीटचा रोल नंबर, CET सेलचा ऑनलाईन फॉर्म नंबर, विद्यार्थ्याचं नाव, जेंडर आणि कॅटेगरी ही माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या विद्यार्थ्याचा जो ऑल इंडिया रँक आहे तो आहे 1,12,722 आणि या विद्यार्थ्याचा जो SML आलेला आहे तो आपण पाहू शकतो, एक SML आहे. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही अनेक विद्यार्थी पाहू शकता. परंतु जर आपण टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स पाहिले की या कोटामध्ये फर्स्ट राऊंडसाठी एकूण किती रजिस्ट्रेशन झालेली आहेत, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 3335 रजिस्ट्रेशन राऊंड फर्स्टसाठी झालेले आहेत. तर फार कमी प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांनी या कोटाचे रजिस्ट्रेशन केलेले आहे. त्यामुळे आता ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोर कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये BMS तसेच BHMS college मिळण्याच्या शक्यता वाढतात. महाराष्ट्रातील ज्याही विद्यार्थ्यांनी या कोटासाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांनी आपलं नाव या लिस्टमध्ये आहे का नाही ते एक वेळेस नक्की चेक करून पहा. तसेच तुमचा SML किती आलेला आहे ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तसेच जर तुम्हाला ऑल इंडिया 15% कोटाच्या राऊंड 1मध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांना या कोटामध्ये कोणते कॉलेज पार्टिसिपेट करणार आहेत, कॉलेजचं वार्षिक फी स्ट्रक्चर काय आहे, या संदर्भाने जर टोटल माहिती हवी असेल तर असे विद्यार्थी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला ऑल इंडिया 15% कोटासाठी BMS व BHMS या कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. त्यामध्ये तुम्हाला या कोटाचे वार्षिक फी स्ट्रक्चर काय आहे, at the time of admission तुम्हाला किती फीस भरावी लागेल, तसेच या कोटामध्ये एकूण किती कॉलेजेस पार्टिसिपेट करतात, ही सर्व माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे.
तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील 15% प्रायव्हेट कोटासाठी प्रेफरन्स लिस्ट हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. त्यासाठी आपले चार्जेस जे आहेत ते 500 रुपीज आहेत. 500 रुपीजमध्ये तुम्हाला BMS व BHMS all India 15% कोटासाठी preference list तयार करून दिली जाईल.